नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री सुरेखा कुडुची यांनी नवरात्रीच्या उत्सवानिमित्त त्यांच्या आयुष्यातील एका अतिशय कठीण प्रसंगाबद्दल सांगितलं आहे. अभिनेत्री सुरेखा कुडुची म्हणाल्या, सर्वप्रथम प्रेक्षकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या, पण ज्याने मला नव्याने जगायला शिकवलं तो प्रसंग म्हणजे माझ्या पतीचं निधन. त्या क्षणी मी खूपच खचून गेले. हातात अडीच वर्षाची मुलगी आणि पतीचं जाणं सहन करणं हे माझ्यासाठी खूपच कठीण होतं. प्रत्येक स्त्रीसाठी पुरुषाचा आधार हा महत्त्वाचा असतो. मी स्वतःच्या पायावर उभी होते, तरीही सोबतीची उणीव मला जाणवत होती. त्या प्रसंगातून बाहेर पडायला मला जवळपास सहा महिने लागले. त्या काळात माझ्या कुटुंबाने मला खूपच आधार दिला. माझ्या बहिणीने सांगितलं की पुन्हा कामाला सुरुवात कर, आता तुला तुझ्या मुलीसाठी खंबीर राहावं लागेल. त्यानंतर मी नव्या जोमाने काम सुरू केलं. मी स्वामींना एकच प्रार्थना केली की माझ्या मुलीला कधीच काही कमी पडू नये आणि आमच्यावर स्वामींची कृपा आहे असं मी मानते. नवरात्रीच्या निमित्ताने मला माझ्या सखी मैत्रिणींना एवढंच सांगावंसं वाटतंय की स्वतःच्या पायावर उभं राहा, किमान स्वतःचा खर्च भागू शकाल इतकं तरी काम नक्की करा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या, असे अभिनेत्री सुरेखा कुडुची म्हणाल्या.